विशाल, ये ना इकडे बाहेर जरा.
काय बाप्पा? काय हो? अरे ऍक्टिवा
ऍक्टिवा घेतली ना आपण.
कोणाची?
आपली शोरूम मधून आणली. त्या नंबर प्लेट तरी दिसते का तुला गाडी?
अरे बाप, म्हणजे तुम्ही यासाठी बाहेर गेले होते का?
हा, मग खास गाडी आणायसाठी, कारण आता ती जुनी झाली, म्हणलो मग बरं आहे ती आता ती कावर तरी वापरायची आपली.
हा काय?
हा.
हा, बरोबर बरोबर आहे.
हम्म, मग म्हणलं बरी ना आता ही आपल्याला गावाच्या गावात चक्कर मारायला काम येईल. थोडा तो आपला माऊली येतोय पण थोडीशी शिकवाय शिकल बा चालवायची.
हम्म हम्म हम्म. अच्छा अच्छा, हा.
आहे की नाही? हं, माऊली कुठे गेला?
माऊली, इकडे
हा. काय?
हे बाय.
ओ बापरे, गाडी आणली?
ऍक्टिवा.
पप्पाने आपल्या नेलं नाही सोबत.
कवा कवा आणली हो?
हम्म? म्हटलं तुम्हाला दोघांना सांगायचं नाही, म्हटलं गपचूप जाऊ तिथं याला शोरूमला.
सांगितलं सुद्धा नाही.
तुम्हाला काल सांगितलं, मग तुम्हाला सांगितलं असतं मग तुम्ही काही गप नाही, आनंदी महिला झाली.
आपल्याला म्हणजे सांगितलं नाही काय, डायरेक्ट गपचित गेले आणि गाडी घेऊन आले, पाहिले का?
हा, गाडी गाडी घेऊन आली.
कशी कलर कसा आहे जाऊ दे.
हा, माझ्या आवडीचा कळाले ना.
कडं एक नंबर आहे. कोणती आहे? टीव्हीएस आहे का?
हा.
टीव्हीएस, हा टीव्हीएस ची गाडी.
ज्युपिटर आहे काय?
ज्युपिटर, ज्युपिटर मस्त पिकअपला लय भारी.
हम्म, ज्युपिटर आहे. हा ना.
पिकअपला एक नंबर गाडी.
हो, पिकअपला भारी गाडी आहे. आणि माम माझ्या मनात होती बघा बाप्पा ज्युपिटर.
दादा हे बघ.
हम्म तुला आवडते ना पिकअप साठी?
ज्युपिटर माझ्या मनात होते. हा, तुला पण आवडते ना?
मग
हा.
तुला तर काय आनंद वाटत नाही काय?
मग
मग
नाही तर एखादा नाचला असता, कुदला असता हं?
हा, भारी आणली.
आता एक काम कर, आता तू आणि दादा पेढे घेऊन या.
हा, पेढे.
हा, पेढे घेऊन या, तोपर्यंत मी मम्मीला काय करतो, ताट बीट थोडस ओवाळायला सुरुवात करावं आपण.
ऐक, हा पेढे घेऊन येतो मग असं करतो. हा,
आता ओवाळून घेऊ गाडी मस्त, बरं का?
हं. या खाली तुम्ही या.
हम्म, चालेल.
मला शिकवशाल ना मग?
मग शिकवतो तुला. चला मग तू बस जाय याच्यावर.
आता आपल्याकडे दोन दोन गाड्या आल्या बाप्पा.
दोन गाड्या झाल्या आता ती जुनी झाली ना रे, भरपूर जुनी झाली.
हे बाई, ही एक झाली आणि ही एक झाली. हा.
आता एक काम कर, तू काय कर, याच्या बरोबर जा आता.
हम्म, जा.
हा, माऊली बरोबर जा, पेढे घेऊन या मस्त एक किलो.
तेच करतो. हा, जातो आम्ही आता.
हम्म माऊली बस रे, पटकन बस, नको वेळ घालू.
बस.